नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि आपल्या आजच्या खूप स्पेशल आणि छान अशा व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आजच्या व्हिडिओमध्ये खूप दिवसापासून माझी एक इच्छा आहे की काहीतरी मला शेअर करायचं होतं आणि आता मात्र राहत नाहीये की ही गोष्ट मला सगळ्यांना सांगावीशी वाटते, सगळ्यांसोबत शेअर करावीशी वाटते, म्हणून मी हा स्पेशल असा व्लॉग बनवत आहे. तर आज मी एका पर्सन विषयी काहीतरी सांगणार आहे, बोलणार आहे, जे की तुम्हाला, मला आणि आपल्या सगळ्यांना खूप जास्त आवडतात आणि आपल्या महाराष्ट्रातले जाने माने सगळ्यांना आवडणारे खूप छान आणि खूप साधारण सिंपल प्रेमळ असं व्यक्तिमत्व असणारे मराठी व्लॉगर ज्या आहेत त्या varsha chaudhary यांच्याबद्दल. तर सगळेजण हा व्लॉग कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ज्या कोणी तुमच्या नवीन यूट्यूब क्रिएटर मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्लॉग खूप जास्त युजफुल होणार आहे, तर त्यांना हा व्लॉग शेअर करायला विसरू नका. आणि तर चला मग कंटिन्यू करा, मी सुरुवात करते. तर varsha chaudhary हे व्यक्तिमत्व जे आहे किंवा ज्या varsha chaudhary आपल्या मराठी व्लॉगर आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्याच गृहिणी बघतात, खूप जास्त बघतात आणि त्या माझ्या आज गुरु आहेत हे सांगायला मला सुद्धा फार जास्त आनंद होतोय, कारण मी त्यांना खूप वर्षापासून बघते, अगदी सुरुवातीपासून बघते. मी त्यांची लाईफ, त्यांचं स्ट्रगल, त्यांचं सुख, त्यांचं दुःख, प्रत्येक गोष्ट मी बघितलेली आहे आणि म्हणून मला त्या खूप जास्त आपलेशा वाटतात. आणि आता तर मी त्यांच्या फॅमिलीचा, यूट्यूब फॅमिलीचा मी पर्सन तर होतीच होती, पण आता मी त्यांची विद्यार्थिनी सुद्धा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की वर्षा चौधरींनी त्यांचं यूट्यूब मास्टर क्लास चालू केलेला आहे आणि मी त्यांच्या सेकंड बॅचला ऍडमिशन घेऊन आज मी त्यांची विद्यार्थिनी आहे. तर मला हीच गोष्ट सगळ्यांसोबत शेअर करायची आहे की व्हिडिओमध्ये वाटतं तसं नसतं. बऱ्याचदा असं वाटतं की मला सुद्धा म्हणजे एक आहे चांगल्या पर्सन आहेत त्या आणि खूप काही त्यांच्याकडून शिकायला भेटतं, ही गोष्ट वेगळी आहे. पण प्रत्यक्ष जेव्हा आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये येतो तेव्हा अजून खूप जास्त आपण कॉन्फिडंट होतो की नाही बाबा खरंच हे पर्सन 100% खूप चांगला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त यूट्यूब मास्टर क्लासची फीस 1000 रुपये आहे आणि 1000 रुपयांमध्ये ते त्यांना जेवढं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतात, बेस्ट देण्याचा प्रयत्न करतात आणि सगळ्यांना खरोखर खूप खूप छान समजावून सांगतात. खूप मस्त त्यांच्याशी बोलून त्यांचं क्लास अटेंड करून खूप भारी वाटतं की जे यूट्यूबशी रिलेटेड जे की नवीन क्रिएटर आहेत त्यांना खूप सारे शंका असतात, खूप सारे प्रॉब्लेम असतात. तर आपण काय करतो की जे सक्सेस झालेले आहेत लोक त्यांना मेसेज करतो, मेल करतो, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो, पण ते लोक काही रिप्लाय देत नाही. आणि जी गोष्ट आपल्याला समजत नाही ती गोष्ट आपण हजार वेळा सर्च करतो तरी पण त्याच्याबद्दल आपल्याला पुरेपूर ज्ञान भेटत नाही. तर ते सगळं तुम्हाला फक्त 1000 रुपयात 15 दिवसाचा क्लास जॉईन केला तर वर्षा खूप छान पद्धतीने समजावते, खूप छान शिकवते, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ती पर्सनली देते, मेसेजला रिप्लाय करते. आणि खरोखर मला वाटतं की ज्या गोष्टीसाठी आपण एवढं परेशान होतो की आपल्याला हे माहीत नाहीये, याला विचार त्याला विचार, सर्च कर, दिवस दिवस 2-2 तास फोन घेऊन बस, त्या सगळ्या गोष्टी अगदी न विचारता स्टेप बाय स्टेप ती आपल्याला शिकवते. आणि मला एक गोष्ट अजून खूप जास्त आवडली की म्हणजे एक आपण आपल्या मुलांना जसं शिकवतो तसा तळमळा असतो ना, आतून तळतळाट असतो की आतून की तळमळ असते की नाही माझ्या मुलाला मी कसं म्हणजे किती बेस्ट देऊ. म्हणजे एक आई असते ना की ती आपल्या मुलांना खूप सगळ्यात चांगलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करते, अगदी सोप्या छान आणि प्रेमाने समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की त्याला व्यवस्थित समजलं पाहिजे, त्याला आवडलं पाहिजे, त्याला आवड निर्माण झाली पाहिजे. अगदी त्याच पद्धतीने वर्षा क्लासमध्ये लेक्चर देते, समजावून सांगते, सगळ्यांच्या ऐकून घेते, त्यांच्या शंकांचं निरसन करते, शेवटी सगळ्यांना बोलायचा चान्स देते. आणि ही गोष्ट मला वाटत नाही लाखो रुपये देऊन जरी तुम्ही कुठे यूट्यूब मास्टर क्लास लावला तरी तुम्हाला या सगळ्या गोष्टी आणि या एवढ्या पर्सनल ट्रिक ज्या आहेत त्या तुम्हाला शिकायला कुठे भेटतील असं मला वाटत नाही. तर 1000 रुपये म्हणजे काहीच नाही. आपण इझिली मार्केटमध्ये गेलो तर शॉपिंग करतो, 1000 रुपयाची एखादी साडी घेणं टाळा आणि शिकून घ्या. तुम्ही खूप काही शिकण्यासारखं आहे. असं नाही की अर्निंगसाठीच आपण खूप काही याच्यातून अचीव करू शकतो. एवढ्या लोकांसोबत आपण कनेक्ट राहू शकतो, बाहेरची 4 लोक आपल्याला ओळखतात, ते प्रेम खूप भेटतं. आणि आपल्या मेमरीज ज्या आहेत ना, आपल्या मुलांच्या मेमरीज, आपल्या घरातल्या, आपल्या संसारातल्या, डेली लाईफमध्ये जे काही आपलं होतं त्या मेमरीज आपल्या आपल्या चॅनलवरती राहतात. जसं की फोटोज वगैरे, व्हिडिओज राहत नाही, तर ते आपण म्हातारपणी जरी बघितलं ना तरी आपलं बघून बघून ते बघण्यात आपलं म्हातारपण आरामात निघून जाईल. या हेतूने मी हा व्लॉगिंग चॅनल चालू केलेला आहे. आणि तिच्याकडे बघून मला वाटतं की मी सुद्धा तिच्यासारखं काहीतरी ट्राय करायला पाहिजे, त्याच हेतूने मी चालू केलेला आहे, सुरुवात केलेली आहे. आणि आज ती माझी गुरु आहे आणि तिच्याकडून मला खूप काही शिकायला भेटतं. नक्की तुम्ही सुद्धा नवीन क्रिएटर असाल तर एकदम बिनधास्त जॉईन करा क्लास, ॲडमिशन घ्या, खूप काही शिकायला भेटतं. फक्त शूट करणं, VN मध्ये एडिट करणं, पिक्सेलमध्ये थंबनेल बनवलं आणि व्हिडिओ अपलोड करणं म्हणजे सगळं काही नसतं. एवढं आलं की बऱ्याच जणींना वाटतं अरे मला तर येतंय हे आणि काय फालतूमध्ये 1000 रुपये घालू, पण याच्या व्यतिरिक्त खूप काही असतं, खूप म्हणजे प्रचंड काही असतं. भरपूर ट्रिक्स असतात, भरपूर ॲडव्हान्स सेटिंग्स असतात, खूप काही त्या म्हणजे तिना शिकण्यासाठी म्हणजे तिचे 4-5 वर्ष तिने घालवले तेव्हा जाऊन एवढ्या गोष्टी ती शिकलेली आहे आणि ते आपल्याला फक्त 15 दिवसात शिकवण्याचा प्रयत्न करतीये. तर तुम्ही विचार करू शकता तिने तिचं आयुष्यातले 4-5 वर्ष ज्या गोष्टीसाठी घालवून ती ज्या गोष्टी शिकले, तिने स्वतः अनुभव घेतला, ते सगळं आपल्याला ती 15 दिवसात अगदी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करते. तर का घेऊ नये? 1000 रुपये फार जास्त नाही आहेत आणि खूप कमी फीस आहे त्या मानाने. ती ज्या पद्धतीने शिकवते, सांगते, समजावते, तर मला नाही वाटत की ते खूप जास्त आहेत. तर सगळ्यांनी नक्कीच जॉईन करायला पाहिजे. आणि मेन गोष्ट तर बाकी पण ज्या मैत्रिणी आहेत ना क्लासमध्ये, इतक्या मोकळ्या मनाने छान बोलतात ना की जे जनरली सगळ्यांचे जे प्रॉब्लेम असतात, घरातले असतात किंवा लाईफमधले काही प्रॉब्लेम असतात. यूट्यूब चॅनल चालू करणं म्हणजे सगळ्यात जास्त की आसपासचे लोक असतात किंवा घरातले नातेवाईक काय बोलतील, कसं बोलतील, तर प्रत्येक जणाचे अनुभव ते शेअर करतात शेवटी. आणि ते ऐकून मला असं वाटतं की नाही, मी एकटी नाही आहे, माझ्यासारख्या खूप जणी आहेत. आणि मी अगदी सगळेजण क्लासमधून लेफ्ट होईपर्यंत शेवटपर्यंत जॉईन राहते, सगळ्यांच्या नंतर शेवटी मी लेफ्ट होऊन जाते. मला फार छान वाटतं. आणि शक्यतो कसं होतं ना, क्लास संपला की बऱ्याच जणी लेफ्ट होऊन जातात आणि पण बऱ्याच जणी जॉईन राहतात, त्यांचे काही डाऊट असतात, काही क्वेश्चन असतात, काही क्वेरी असतात त्याच्यासाठी. तर मी त्यांचं ऐकून घेते, त्यातून सुद्धा मला खूप काही शिकण्यासारखं आणि मोटिवेट होते मी ते ऐकून, सगळं भारी वाटतं मला. 8 दिवस राहिलेले आहेत अजून, तर अजून खूप काही शिकायचंय, नोट डाऊन करते. त्याचबरोबर क्लासच्या लिंक आहेत, त्या लिंक सुद्धा शेअर करतात, त्या लिंक आपल्या फोनमध्ये राहतील, तर आपण एनी टाइम क्लास आपले कंटिन्यू झाला, कंप्लीट झाल्यानंतर पण आपण ती लिंक ओपन करून ती जी रेकॉर्डिंग आहे ती बघू शकतो. आपल्या चॅनलवरती ज्या काही सेटिंग्स आहेत त्या नंतर पण करू शकतो, कारण त्यांची पूर्ण रेकॉर्डिंग ते आपल्याला रोज शेअर करत असते. त्याच्यामुळं भारी आहे, खूप छान आहे. सगळ्यांनी जॉईन करा, जे कोणी नवीन क्रिएटर्स असतील त्यांनी क्लास नक्की जॉईन करा, ॲडमिशन घ्या आणि खूप खूप स्वस्तात आपल्याला एवढं ज्ञान कोणी देते तर घ्यायला हरकत नाहीये, सगळ्यांनी घ्यायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे, कोण कोण वर्षाला बघतं आणि लाईक करतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला देखील असाच तिच्याप्रमाणे सगळेजण सपोर्ट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.